पार्टीचा.
संजय भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
संजय भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
संजय भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
संजय भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हा आवाज कोणाचा?
संजय केणेकरांचा.
हा आवाज कोणाचा? हा आवाज कोणाचा? जय श्रीराम.
श्रीराम. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
मंत्री फडणवीस साहेब यांनी जो न्याय दिला तो अति उच्च प्रकारचा न्याय आहे आणि समाजाच्या वतीनं मी माननीय मुख्यमंत्री यांचे आभार मानतो, आभार व्यक्त करतो. जसे त्यांनी संजयजीच्या कर्तृत्वाची पावती दिली व त्यांना आमदार केलं, तसं समाजाची एक अपेक्षा आहे समाजाची महाराष्ट्रातील की त्यांना मंत्रिपद सुद्धा देण्यात यावं. यासाठी मी माननीय मोदी साहेब, शाह साहेब, फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब या सर्वांचे समाजाच्या वतीनं आभार मानतो. व राहिलं संजयजीचा प्रश्न, संजयजी म्हणजे हे आमच्या समाजाचं आदर्श स्थान आहे आणि लहानपणापासून त्या ज्या वातावरणात ते वाढले, घडले आणि आता त्याचं फळ त्यांना मिळालेलं आहे. त्यांना मायक्रो समाजाची जाणीव असलेला नेता महाराष्ट्रामध्ये मला तरी वाटतं दुसरा कोणी नसेल, तसे संजयजी आहे.
महिला अध्यक्ष.
काथार समाजसेवा संघ अंतर्गत महिला कार्यकारिणी, मी महिला अध्यक्ष सोरोहिणी रवींद्र महाजन. आज संजू भाऊला आम्ही लहानपणापासून आम्ही ओळखतो. संजू भाऊ पहिल्यापासूनच सर्वांना म्हणजे आमचा समाजच लहान उद्योगधंद्यापासून, समाजात लहान उद्योगधंदे आहे आणि संजू भाऊ यातच लहानापासूनच मोठे झालेले आहे. आणि आम्ही संजू भाऊला छोट्या याच्यापासूनच, म्हणजे नगरसेवक पदापासून किंवा ते जे रोडवर आंदोलन करत होते तेव्हापासून आम्ही संजू भाऊला ओळखतो आणि त्यांनी त्या याच्यापासून खूप आज मोठं त्यांनी पद भूषवलेलं आहे आणि पूर्ण समाजाला त्यांचा खूप अभिमान आहे. आणि आमच्या महिला कार्यकारिणीला सुद्धा त्यांचा समाजातील सर्व महिलांना, बंधू भगिनींना त्यांचा खूप मोठा अभिमान आहे. आणि संजू भाऊ, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. आणि आमचे संजू भाऊ आम्हाला माहित आहे, ते नक्कीच मंत्रिपदावर जातील. ही आमच्या शुभेच्छा सर्व समाजातर्फे. धन्यवाद.
नी
सौ शुभांगी राजेश केणेकर. आम्हाला संजयजी केणेकर यांचं वेळोवेळी मार्गदर्शन असतं आणि त्यांनी आमच्या समाजासाठी म्हणजे फक्त काथार समाजच नाही तर प्रत्येक समाजाला एकत्र घेऊन जे काम केलेलं आहे आणि त्याचा हा सन्मान कुठेतरी शासनानं दखल घेतली, देवेंद्रजी फडणवीस यांनी या छोट्या समाजाची दखल घेतली आणि हा जो बहुमान केलेला आहे त्याचा आम्हा सर्व समाज बांधवांना अत्यंत आनंद झालेला आहे.
माननीय आपल्या संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजयजी शिरसाट साहेब यांनी व्यासपीठावर यावं. तसेच जिल्हा प्रमुख राजेंद्र भाऊ जंजाळ यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचं.
त्यामुळे आम्ही माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, त्याचबरोबर राज्याचे राज्यमंत्री श्री मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तसेच बावनकुळे साहेब यांचे आम्ही सर्वांच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि संजयजी केणेकर सरांना पुन्हा खूप खूप शुभेच्छा देतो.
रामेश्वर भाजे साहेब यांना घेऊन या स्टेजवर.
म्हणजे काथार समाजाबरोबरच इतर बहुजन समाजाचा पण संपूर्ण पाठिंबा, त्यांच्या पण समस्या त्यांनी सोडवल्या म्हणून त्यांना.
हो, त्यांनी प्रत्येक समाजाच्या तळागाळापर्यंत कामगार असो, कुठल्याही प्रकारचे काम व्यक्ती असो, छोट्यातला छोटा व्यक्ती असेल, अगदी रोडवर काम करणारा असेल तरी त्यांच्या अडचणी समजून त्यांची दखल घेऊन त्यांना न्याय मिळवून देण्याचा त्यांनी आटोकाट प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आम्हाला आमच्यातला माणूस इथे ह्या मोठ्या पदावर गेलेला आहे त्याचा अभिमान वाटतो.
महाराष्ट्र राज्याचे मंत्री नामदार तसेच संभाजीनगर जिल्ह्याचे
येत्या काळात साहेबांकडून काय अपेक्षित आहे तुम्हाला समाजासाठी?
येत्या काळात आम्हाला आमच्या समाजासाठी जे संजय भाऊंच्या माध्यमातून जे नेतृत्व मिळेल, काही सुविधा मिळतील किंवा त्यांच्या मार्फत आम्हाला मार्गदर्शन मिळेल याचीच आम्हाला अपेक्षा वाटते.
पालकमंत्री माननीय संजयजी शिरसाट साहेब तसेच शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजेंद्र भाऊ जंजाळ तसेच माजी महापौर नंदुभाऊ घोडले यांचं इथं आगमन झालेलं आहे.
त्यामुळे तुम्ही काथार आर्थिक विकास महामंडळाची मागणी करणार आहात का?
काथार समाजासाठी आर्थिक विकास महामंडळाची मागणी करणार का येत्या काळात?
विकास महामंडळ.
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
नक्कीच.
साहेबांचा या ठिकाणी सत्कार झाला, काय भावना आहे?
काथार समाजाचाच नव्हे तर बहुजन समाजाचा देखील या ठिकाणी संजूभाऊंनी जो सन्मान केलेला आहे ते अतिशय योग्य आहे. मी वैशाली विजय काथार, कोषाध्यक्ष, काथार समाज महिला कार्यकारिणी. सर्वप्रथम मी आमच्या समाजाचे लाडके नेते, आन बान शान माननीय आमदार श्री संजयजी केणेकर यांचे प्रथम स्वागत करते किंवा त्यांना शुभेच्छा देते. आमचे संजूभाऊ म्हणजे अगदी सर्वसामान्य समाजातील, आमच्या संजूभाऊने सांगितल्याप्रमाणे अगदी नारळ विकण्यापासून तर मोठ्या मोठ्या बिझनेस पर्यंत म्हणजे आमच्या समाजातील लोक आहे, अगदी तळागाळातील आमच्या समाजातील लोक आहे आणि त्या सर्वांचे कार्यकर्ते म्हणजे आमचे संजूभाऊ आहे. तर आमची एकच मागणी आहे की यासाठी आमच्या समाजाची जास्तीत जास्त उन्नती व्हावी यासाठी आमचे संजूभाऊ तर प्रयत्न करणारच आहे, तसेच आमचे संभाजीनगर शहराचा देखील जास्तीत जास्त विकास हा संजूभाऊच्या माध्यमातूनच होणार आहे. आमच्या समाजाचाच नव्हे तर इतर सर्व समाजाचा सुद्धा यामध्ये विकास होणार आहे अशी मी अपेक्षा व्यक्त करते. आणि आमचे संजूभाऊ त्यांच्या पक्षाने, भाजप पक्षाने त्यांना जे हे पद दिलेलं आहे ते माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब, माननीय नरेंद्र मोदीजी साहेब या सर्व भाजप नेत्यांचे, वरिष्ठांचे मी मनापासून आभार मानते आणि आम्हाला जी संधी दिली, आमच्या लाडक्या नेत्याला, आमच्या समाजाच्या घटकाला हे जे आमदार म्हणून पद दिलं त्याबद्दल त्यांचे देखील मी खूप खूप धन्यवाद मानते.
महानगरपालिका नगरसेवक पदापासून तर विधान परिषदेचे सदस्यपदी त्यांची निवड झाली, काय भावना आहे?
भावना अशी आहे, न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा हा विजय आणि केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टीमध्येच हे होऊ शकतं. तळागाळाचा व्यक्ती उच्च पदस्थानापर्यंत, कारण याची मुळात बीजच जी आहे भारतीय जनता पार्टीची, ही तळागाळाच्या सर्वसामान्य माणसांपासून ती रुजलेली आहे. देशाचं नेतृत्व जर बघितलं माननीय नरेंद्र मोदीजी, तर त्यांचा जेव्हा चहा विक्रेता म्हणून जेव्हा उल्लेख व्हायचा तर तीच भावना, तीच गोष्ट माननीय संजू भाऊंच्या माध्यमामध्ये आम्हाला बघायला मिळते. कारण सर्वसामान्य घटक, जनतेतला मायक्रो ओबीसी आणि मायक्रो ओबीसी मध्ये जी रस्त्यावरची माणसं आहेत, रस्त्यावरचा कामगार आहे, रस्त्यावरचा विक्रेता आहे, या सगळ्यांना माननीय संजू भाऊ यांनी आतापर्यंतच्या संघटनेच्या माध्यमामधून त्यांनी न्याय दिला. आणि कुठेतरी गेली 35 वर्ष हा संघर्ष सुरू होता, परंतु पक्षामध्ये निष्ठेला सुद्धा तेवढंच महत्व आहे आणि ती निष्ठा कुठेतरी पक्षाने त्याची दखल घेतली आणि कोळशामधून हिरा शोधणारा पक्ष, त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीसांसारखं सकल समाजांना नेतृत्व कसं द्यावं आणि त्याच्यातून कार्यकर्त्याची कशी पारख करावी आणि त्या पारखेमधून त्याला नेतेपदावरती कसं न्यावं हे माननीय देवेंद्र फडणवीस यांच्याकडून शिकलं पाहिजे. आणि त्या माध्यमामधून माननीय संजय भाऊ केनेकरांना हा न्याय दिला. 18 पगड जाती, 12 बलुतेदार यांच्यासाठीचे जे संघटन कौशल्य आहे आणि त्या विकास, त्या समाजाच्या घटकाचा विकास कसा करता येईल या संजू भाऊंना त्याची जाण आहे. आणि म्हणून नाही पुढच्या दाराने घेता आलं, परंतु न्याय कसा द्यायचा तर याच्यासाठी विधान परिषदेवरती माननीय संजू भाऊ केनेकर यांना जी संधी दिली आणि खरोखर आहे की ते सार्थ ठरवलं आणि संजू भाऊ केनेकर त्यांना ही संधी आता एक संविधानिक काम करण्यासाठीची त्यांना मिळाली. कारण आतापर्यंत जोपर्यंत माणसाला संविधानिक अधिकार नसतात तोपर्यंत ती व्यक्ती आपल्या कामाला कस लावू शकत नाही, परंतु आता संविधानिक पाठबळ मिळालेलं आहे आणि त्याच्यामधून नक्कीच संजू भाऊ हे आता इथं न थांबता हा प्रवास आता पुन्हा जोराने आणि नेटाने सुरू राहील आणि राज्याच्या नाही देशाच्या पातळीवरती माननीय संजू भाऊ हे काम करतील अशी मी त्यांना माझ्या समाजाच्या वतीनं, माझ्या वैयक्तिक वतीनं त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
भाऊनी म्हणल्याप्रमाणे की मी एक वर्षभर कुणाचा हार सुद्धा स्वीकारणार नाही, मी सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवील, याकडे तुम्ही कसं बघता?
याकडे या दृष्टीने बघतो की काम करणाऱ्याला कधी पण कामच प्रिय असतं आणि म्हणून ती व्यक्ती हाराच्या शोधात कधी नसते, फुलाच्या शोधात कधी नसते, ती सदैव कामाच्या शोधात असते. आणि म्हणून संजू भाऊंनी सुद्धा आज येथी महानगरपालिका निवडणूक होऊ घातलेली आहे आणि या ठिकाणचा ओबीसी समाज आहे, याचं जर सक्षम नेतृत्व कोण करू शकत असेल ते हे राज्यकर्त्यांनी बरोबर हेरलं. आणि म्हणून संजू भाऊंनी त्या संधीचं सोनं करत ते म्हणाले, मी हार घेणार नाही, मला कामाची पावती द्या, मला निवेदन द्या आणि याच्यामधून हे संघटन उभं राहील. आणि नक्कीच राज्यमंत्री नाही, केंद्रीय मंत्री पदाची बरोबरी असलेली महानगरपालिका आणि महापौर आज संजू भाऊ नक्कीच या माध्यमामधून ते नेऊन त्या ठिकाणी बसवतील आणि राज्याच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या पक्षाला या प्रकारचा न्याय देतील आणि नक्कीच या ठिकाणची महानगरपालिका भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आणतील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.